आई आणि बाळाच्या स्तनपानाचा प्रवास सुरळीत चालू असतो आणि अचानक एक असा टप्पा येतो तेव्हा आईला काळजी वाटायला लागते की माझं दूध बाळाला पुरतंय का नाही, कारण बाळ पुन्हा पुन्हा दूध मागतं, विशेषतः संध्याकाळच्या काळामध्ये. या काळाला growth spurt असं म्हणतात. साधारणपणे वयाच्या तिसऱ्या आठवड्यात, सहाव्या आठवड्यात, तिसऱ्या महिन्यात आणि सहाव्या महिन्यात हे ग्रोथ स्पर्ट्स असतात. त्यावेळेस बाळाचा मेंदूचा विकास आणि शरीराचा विकास खूप झपाट्यानं होत असतो. तेव्हा बाळ संध्याकाळच्या वेळेस खूप लवकर लवकर आईला भरपूर दूध मागतं. त्या काळाला क्लस्टर फीडिंग म्हणतात. हे क्लस्टर फीडिंग नंतर बाळ रात्री लांबलचक झोप घ्यायला लागतं. ह्या काळात आईने घाबरून न जाता बाळाला मागणी तसा पुरवठा दुधाचा केला पाहिजे. आईनं पुरेसं पाणी आणि पुरेसी विश्रांती, पुरेसा आहार घेतला पाहिजे. ह्या काळामध्ये बाळाचे विकासाचे टप्पे म्हणजे माइलस्टोन्स गाठले जाणार असतात. आईने पूर्ण आत्मविश्वासाने बाळाला मागेल तसं दूध दिलं पाहिजे, स्वतः विश्रांती घेतली पाहिजे आणि पुरेसं पाणीही प्यायलं पाहिजे.